खांदा कॉलनी येथे सेवानिवृत्त गौरव भगवा सप्ताहाचा जोरदार कार्यक्रम संपन्न. शेकडो नागरिकांच्या तुफान गर्दीसमोर शिवसेना शिंदे गटाचे पनवेल अध्यक्ष रामदास शेवाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक उच्च अधिकारी व सेवानिवृत्त नागरिकांचा भव्य असा जोरदार सत्कार करण्यात आला. समाजसेवक तथा माजी नगरसेवक शिवाजी साहेबराव थोरवे यांना खांदा कॉलनी नागरिकांची पहिली पसंती. पाहूया या भगवा सप्ताहाचा हा व्हिडिओ.
पोलीस निरीक्षक, त्यानंतर API Jadhav साहेब यांचं स्वागत. स्वतः शिवाजी थोरवे यांना आमंत्रित केलं. तर निश्चितपणे शिवाजी थोरवे
स्वागत सत्कार माननीय रुपाजी ठोंबरे साहेब. बरं, मी पण स्वतः येतो, आपण त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद.
कर्मचारी श्री कृष्णा गायकवाड. कृष्णा गायकवाड. टाळ्या फार कमी वाजायला लागल्या. यानंतर पुढचं नाव आहे BARC मधले कर्मचारी श्री चंद्रकांत गडेराव. चंद्र स्वागत सत्कार करता येईल. यानंतर पुढचं नाव आहे मंत्रालयातील OSD माननीय श्री देवेंद्र घाडगे साहेब. देवेंद्र घाडगे साहेब. यानंतर निवृत्त न्यायाधीश यांनी न्यायदेवतेची सेवा करून अनेकांना न्याय मिळवून दिला, त्या नंदादेवी घाडगे देशमुख यांचा सत्कार या ठिकाणी केला जातो आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे निवृत्त न्यायाधीश आदरणीय श्री चेतन कुमार रतनलाल पांडे. कानून की सेवा करते हुए जिन्होंने. यानंतर पुढचं नाव आहे PWD अधिकारी विठ्ठल ए चव्हाण. काशीनाथ शिंदे. त्यानंतर BMC कर्मचारी. पुढचं नाव आहे बेस्ट कर्मचारी भेरू बारकू कांबळे.